संघटनेचा, शेतकऱ्यांना दिवसा लाईन शेतकऱ्यांना दिवसा लाईन शेतकऱ्यावर होणारा अन्याय दूर झालाच पाहिजे.
मिळालीच पाहिजे. मिळालीच पाहिजे. झालाच पाहिजे.
शेतकरी एकजुटीचा. शरद जोशी शरद जोशी
जिंदाबाद. जिंदाबाद.
बसा ना, तुम्ही बसा ना. मग बसा ना.
त्यांची बी शेती आहे ना, त्याच्या पप्पांना रात्री पाणी भरायला जावं लागतं.
आणि त्यांची मागणी रात्रीचीच आहे बरं, विशेष म्हणजे रात्रीचीच आहे. त्यांना रात्री सांगितलं नाही म्हणे, आम्हाला दिवसा कामं करायला वेळ नाही भेटत.
मी रणजित सिंग इंद्रसिंग रावल, राहणार वाठोडे, तालुका शिरपूर, जिल्हा धुळे. मी शेतकरी संघटनेचा तालुका अध्यक्ष असून आमच्या शेतकऱ्याच्या समस्या घेऊन आम्ही वीज वितरण कंपनीमध्ये आम्हाला दिवसा लाईन मिळण्यासाठी आम्ही त्यांना निवेदन देण्यासाठी आलो आहे. कारण आमच्या एरियामध्ये बिबटे, लांडगे, कोल्हे यांचा खूप प्रादुर्भाव वाढला आहे आणि बरेच गुरे ढोरे यांचं नुकसान झालेलं आहे. रात्री शेतामध्ये शेतकरी कोणीही पाणी भरायला जात नाही किंवा त्यांचे कामगार सुद्धा जात नाही, म्हणून शेतकरीचं खूप मोठं नुकसान होणार आहे आणि होत आहे. हे नुकसान टाळण्यासाठी शासनाने लवकरात लवकर शेतकऱ्यांना दिवसा 8 ते 5 हा या टायमिंगमध्ये लाईन वीज पुरवठा केला पाहिजे, ही आमची शेतकऱ्यांची रास्त मागणी आहे.
मी सत्तरसिंग दुर्कुसिंग गिरासे, राहणार वाठोडे. व आमच्या परिसरातील सर्व शेतकरी बांधवांना Maharashtra राज्य विद्युत वितरण कंपनी शिरपूर येथे निवेदन देण्यासाठी आलेलो आहे. आम्हाला ही वितरण कंपनी रात्रीची वेळ देते, पण रात्रीच्या वेळेमध्ये हिंस्र प्राण्याचा प्रादुर्भाव आमच्या गावात व परिसरात वाढलेला आहे. बिबटे, तरस, लांडगे, कोल्हे सर्व वावरत असताना आमच्या गावातील सरपंचाच्या साहेबांच्या गोठ्यामध्ये तीन जनावरे घायाळ करून मारून टाकली त्यांनी. तर त्यासाठी आम्ही हे निवेदन साहेबांना देण्यासाठी आलो आहेत. तर आम्हाला ही जी वीज आहे, पाणी देण्यासाठी रात्रीच्या वेळेला वीज देऊ नका आणि आम्हाला संपूर्ण लाईट 8 ते 5 दिवसा द्या, अशी आम्ही मागणी करत आहे.